चला सुरू.
एक मिनिट बोल ना.
पत्रकार बंधूंना माझा मनापासून नमस्कार. आज आपल्याला बोलवण्याचं कारण म्हणजे मी भारतीय जनता पार्टीमध्ये गेले 8 ते 9 वर्ष प्रामाणिकपणे आणि एकनिष्ठेने पक्षाचं काम करतो आहे. आज पक्षामध्ये काम करत असताना जे जुने निष्ठावंत कार्यकर्ते आहेत किंवा निष्ठावंत पदाधिकारी आहेत त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये वेळोवेळी डावललं जातं. मी मागे पण ज्यावेळी या रत्नागिरी सिंधुदुर्गाचे खासदार आले होते त्यावेळी पण मी मागे सभेमध्ये बोललो होतो की उबाठामधून जे एकटे आलेले, कोणालाही पक्षातल्या कोणालाही विश्वासात न घेतलेले आणि भारतीय जनता पार्टीमध्ये 13 जण इच्छुक असताना त्यांना शहराध्यक्षपद दिलं, ही खतखत माझ्यापासून अनेक पदाधिकाऱ्यांची, कार्यकर्त्यांची आहे, हे नाकारता येत नाही. आज तुम्ही बघताय की मी भारतीय जनता पार्टीच्या पदाचा आणि सदस्याचा राजीनामा देतोय. भारतीय जनता पार्टीच्या पदाचा आणि पक्षाचा राजीनामा देताना खूप दुःख वाटतंय, खूप वेदना होत आहेत. कारण का माझ्यासारखा कार्यकर्ता हा ग्राउंड लेवलमध्ये काम करतोय. मी कुठच्या पदासाठी, म्हणजे मला शहर अध्यक्ष पाहिजे, मला नगरसेवक पद पाहिजे किंवा मला तिकीट पाहिजे म्हणून मी राजीनामा देत नाही. आज ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचे निरीक्षक हे चिपळूण शहरामध्ये आले होते, सन्माननीय अतुल काळसेकर आणि निरंजन डावखरे हे ज्यावेळी चिपळूणमध्ये इंटरव्ह्यू घेण्यासाठी आले होते त्यावेळी मी इंटरव्ह्यूमध्ये प्रभाग 9मध्ये हे आरक्षण सर्वसाधारण म्हणजे ओपन आरक्षण पडलं होतं. त्या ओपन प्रभाग 9मध्ये एक ओपनमधून विनोदजी कदम, विवेकजी गोखले.